आदरणीय शिंदे साहेबांनी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये आपल्या जीवनाची सुरुवात केली. काम करत असताना त्यांनी आमदार, मंत्री, आपल्या राज्याचा अनेक वर्ष अर्थसंकल्प मांडायचं काम अर्थमंत्री या नात्याने मला वाटते आजपर्यंत सगळ्यात जास्त त्यांनी केलेलं आहे. राज्याचे मुख्यमंत्री राहिले, राज्यपाल राहिले, देशाचे गृहमंत्री राहिले. त्यांचा कामाचा आलेख वाचणं आणि त्यांची कारकीर्द मी सांगणं एवढा इतपत मी मोठा नाही आहे, परंतु साहेबांनी कायम आपलं आयुष्य सुरुवातीपासून आजपर्यंत हे Congress पक्षामध्ये घालवलं. आणि या जिल्ह्यामध्ये आदरणीय मोठे दादा असतील, शिंदे साहेब असतील, पवार साहेबांनी एकत्रितरित्या या जिल्ह्याचं समाजकारण, राजकारण केलं. अनेकांना प्रश्न पडला होता की हा कार्यक्रम का आयोजित केला, शिंदे साहेबांचा चौऱ्याऐंशीव्या वाढदिवसानिमित्तच का आम्ही हा कार्यक्रम घेतोय. अलीकडे आपण पाहतोय देशामध्ये, राज्यामध्ये राजकारणाची परिस्थिती काय झालेली आहे. देशामध्ये पंडित जवाहरलाल नेहरू साहेबांपासून ते आतापर्यंत वाजपेयी साहेबांपर्यंत जर आपण बघितलं, महाराष्ट्रामध्ये बघायला गेलं तर यशवंतराव चव्हाण साहेब असतील, नाईक साहेब असतील, वसंतदादा आहेत, विलासराव देशमुख साहेब असतील, आदरणीय पवार साहेब, गोपीनाथ मुंडे, आदरणीय गडकरी साहेब, JayantPatil साहेब, आदरणीय दादा यांनी जे आपल्या राज्याचं राजकारण केलं. सोलापूर जिल्ह्यामध्ये आदरणीय सहकार महर्षींनी केलं, गणपतराव देशमुख साहेबांनी केलं, परिचारक मालकांनी केलं, नामदेवराव जगताप साहेबांनी केलं, ब्रह्मदेव दादा मानेंनी केलं, काडादी साहेबांनी केलं, मर्दा वकील, रतनचंद शाह साहेब, झाडबुकेताई, सोपल साहेब, राजन पाटील, या पिढीपर्यंत जर राजकारण आपण आपल्या जिल्ह्यातलं बघितलं तर या सगळ्या लोकांनी इलेक्शन पुरतं राजकारण केलं. नंतर आपला जिल्हा मानून या जिल्ह्याचा विकासाचंच हित डोळ्यासमोर ठेवलं. म्हणजे देशापासून खालपर्यंत जर आपण पाहिलं तर या लोकांनी जनता ही डोळ्यासमोर ठेवली, राजकारण कधी आणलं नाही विकास कामाच्या बाबतीत. परंतु दोन हजार नऊ सालापासून चित्र बदलत गेलं. मग ते आपल्या सोलापूर जिल्हा असेल, राज्याचं राजकारण असेल किंवा देशाचं राजकारण असेल. पूर्वी मतभेद असायचे लोकांमध्ये, आपल्या जिल्ह्यात तर मी जवळून पाहिलेलं आहे, वैचारिक मतभेद असतील तर बोटाने नुसत्या गुदगुल्या व्हायच्या. परंतु अलीकडे अशी राजकारणाची प्रवृत्ती झालेली आहे की ते गुदगुल्या करायला गेले की नखं बाहेर काढतात आणि ओरबाडे करून रक्त काढतात. अशी परिस्थिती आपल्या जिल्ह्याच्या राजकारणाची, राज्याची आणि देशाची झालेली आहे. आणि अशी स्थिती झालेली असताना आज जी पिढी समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये या लागलेली अठरा ते पंचवीस वयोगटातली, त्यांना हे पूर्वीचं राजकारणच माहीत नाही. आमची घरातली मुलं, त्यांच्या वयाची मुलं, म्हणजे अलीकडे एक नवीन शब्द आहे, मी तर ह्या दोन महिन्यातच ऐकला, जनरेशन झी म्हणतात त्यांना, काय काय मिलेनियम, काय काय असे वेगळे शब्द काढलेले आहेत त्यांनी. त्यांना माहीतच नाहीये की राजकारणाचा सुसंस्कृतपणा कसा असतो, काय असतो. म्हणून आम्ही सगळ्यांनी ठरवलं की आदरणीय सुशीलकुमार शिंदे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त माझ्या लोकसभा इलेक्शनला आदरणीय पवार साहेब, आदरणीय दादा, आदरणीय शिंदे साहेब तिघं अकलूजला बसले आणि त्याचे हादरे कुठपर्यंत बसले हे अख्ख्या महाराष्ट्राने आणि भारताने बघितलेलं आहे. आता विधानसभा जवळ येते, हा सुसंस्कृतपणा, ही राजकारणाची पद्धत नवीन पिढीला समजली पाहिजे. आणि शिंदे साहेबांच्या वाढदिवसासारखा योगायोग नव्हता म्हणून आम्ही आजचा दिवस निवडला आणि हा कार्यक्रम आयोजित केला. मला आवर्जून एक गोष्ट या ठिकाणी सगळ्यांना सांगायची. गौतम बुद्धांच्या पाश्चात त्यांचे सर्व ग्रंथ असतील, हा विचार जगभर पोचवायचा म्हणून त्यांचे शिष्य एका नावेमधून ते ग्रंथ घेऊन चालले होते. त्या नावेत ग्रंथांचं ओझं, शिष्य शिष्यांचं ओझं एवढं वाढलं की ती बोट बुडायची परिस्थिती निर्माण झाली. आणि अशी परिस्थिती निर्माण झालेली असताना आता बोट बुडणार म्हणून शिष्यांनी निर्णय घेतला की बोटीचं वजन कमी करायला लागते आणि आपल्यापैकी काही जणांना आहुती द्यायला लागते, उड्या मारायला लागते समुद्रामध्ये. म्हणून काही लोकांनी उड्या मारल्या, त्यातल्या वजन कमी केलं आणि वजन कमी करून बुद्धांचा समतेचा विचार हा जगभर पसरवला. आम्हाला आजच्या कार्यक्रमातून हाच विचार अख्ख्या महाराष्ट्रभर आणि देशभर पोचवायचा आहे की तुमच्या तिघांच्या माध्यमातून जे समाजकारण राजकारण मागे या जिल्ह्यामध्ये झालं, राज्यामध्ये झालं, हा विचार समतेचा सर्वसामान्य माणसांपर्यंत पोहोचवायचा आहे, म्हणून आजचा कार्यक्रम आम्ही निवडला. आणि त्याचबरोबरीनं जे खासदार सगळे निवडून आले अठराव्या लोकसभेमध्ये, त्यांचाही सगळ्यांचा सन्मान करायचं होतं. आणि आवर्जून मला या ठिकाणी सगळ्यांचे आभारी मानायचे होते आम्हाला की मला, प्रणितीताईंना आणि सुप्रियाताईंना, तिन्ही मतदारसंघातले लोक या ठिकाणी आलेले आहेत, आम्हाला तिघांना आपण भरघोस मताने निवडून दिलं, त्याबद्दलही आपल्या सगळ्यांचे या ठिकाणी आभार मानायचे होते. अधिक बोलत नाही, फक्त तीन मुद्दे राज्याच्या हिशोबाने मला या ठिकाणी मांडायचे आहेत, सगळ्याच नेते मंडळींना मांडायचे आहेत आणि माझे खासदार जे सगळे सहकारी आहेत राज्यातून या ठिकाणी आलेले त्यांना सुद्धा विनंती करायची आहे की पंढरपूर देवस्थान जे आपलं विठ्ठल रुक्माईचं, गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांचा देव आहे. आज एवढं मोठं तीर्थक्षेत्र आहे, करोडो लोक वर्षभर येऊन जातात पंढरपुराला, परंतु आज सुद्धा पंढरपूरला दररोज रेल्वे नाही, दिवसाआड रेल्वे आहे, ती पण मुंबईवरून आहे. जर मराठवाड्यातल्या खासदारांनी रेल्वे मंत्र्यांना विनंती केली की मराठवाड्यातून जिथून जास्त वारकरी येतील तिथून डेली रेल्वे पंढरपूरला आली, विदर्भातून रेल्वे पंढरपूरला आली, कोकणातून रेल्वे पंढरपूरला आली, विशालदादा तुम्ही कोल्हापूर सांगली मार्गे पंढरपूरला जर दररोज रेल्वे आली आणि मुंबईतून जर दररोज रेल्वे आली तर आपण सगळ्यांनी ही विनंती मान्य केली तर सर्वसामान्य शेतकऱ्याला, सर्वसामान्य वारकऱ्यांना एक स्वस्तातलं साधन पांडुरंगाच्या दर्शनाला यायला जमल. बरेच वारकरी असे आहेत की दर पंधरा दिवसाचे एकादश करायला पंढरपूरला येतात आणि या माध्यमातून या तीर्थक्षेत्राला अजून एक मोठं स्वरूप निर्माण होईल. तर माझी सोलापूर जिल्ह्याच्या वतीनं सर्वच खासदारांना ही विनंती आहे. त्याच पद्धतीनं आवर्जून या ठिकाणी रेल्वेचा अजून एक मुद्दा राहिला की देहू आळंदी रोडपासून तिथं रेल्वे स्टेशन आहे, तिथून जर रेल्वे पंढरपूरला सुरू केली तर तो एक मुद्दा अजून चांगला राहणार आहे की जेणेकरून ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराजांच्या समाधीचं दर्शन करून वारकऱ्यांना पंढरपूरला येता येईल. मध्यंतरी मी लोकसभेच्या अधिवेशनाला मग दिल्लीत असताना जुन्या खासदारांकडून तिथं काही गोष्टी ऐकल्या, विशेषतः गडकरी साहेबांच्या कामाच्या बाबतीत ऐकल्या.
तेव्हा तिथं सांगितलं गेलं की एक पूल बांधायचा होता. नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की दोनशे कोटीचा खर्च आहे. मग गडकरी साहेबांनी I I T जेवढ्या भारतातल्या आहेत त्याचे प्राध्यापक आणि जे हुशार विद्यार्थी आहेत त्यांना तो एक टास्क दिला की अमुक अमुक पूल बांधायचा आहे, दोनशे कोटी आमच्या डिपार्टमेंटच्या लोकांनी खर्च सांगितलेला आहे, तर हा खर्च कमी कसा करता येईल याच्यावरती अभ्यास करा. I I टीच्या प्राध्यापकांनी आणि त्या विद्यार्थ्यांनी त्याच्यावरती अभ्यास केला आणि दोनशे कोटीचा पूल फक्त नव्वद कोटीत पूर्ण झाला, एवढी बचत झाली. या माध्यमातून मला आदरणीय JayantPatil साहेबांना मागणी करायची, बाळासाहेब थोरात साहेबांना मागणी करायची की आता आपलं सरकार येणारच आहे विधानसभा इलेक्शनला. महाराष्ट्रात अनेक दुष्काळी तालुके आहेत अजून सुद्धा, तर देशभरातील I I टीच्या या इंजिनियर लोकांना महाराष्ट्रातला जो अतिवृष्टी होणारा जो भाग आहे, इथलं जे वाया जाणारे पाणी आहे ते पाणी कृष्णा भीमा स्थिरीकरण असेल, अजून काही तशा काही योजना करत करता येत असतील तर महाराष्ट्रातला कुठलाच भाग आपला दुष्काळी राहू नये असं या I I टीच्या लोकांना रिसर्च करायला हवं आणि महाराष्ट्र शासनाने ती योजना उचलून सर्वसामान्य जनतेपर्यंत, शेतकऱ्याच्या दारापर्यंत पाणी कसं पोहोचेल या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी प्रयत्न करावेत. जाता जाता फक्त एक विषय सुचला, अनेक शेतकऱ्यांबरोबर बोलत असताना मी आपल्या सर्वांना या ठिकाणी तो वाचून दाखवतो. साहेब, शेतकऱ्याला माल घेत असताना कीटकनाशक असेल, यंत्र असेल, बियाणं घेत असताना प्रत्येक गोष्टीवर जीएसटी भरायला लागतो, परंतु शेतकऱ्याला कुठं जीएसटीचा परतावा मिळत नाही. उपस्थित सगळ्यांनाच मला विनंती करायची, या जीएसटीमुळं उत्पादन करायचा खर्च सुद्धा वाढलेला आहे. यामध्ये लक्ष देण्यासारखी गोष्ट म्हणजे जीएसटी मध्ये बिझनेस टू बिझनेसमॅन असा व्यवहार केला जातो, बी टू बी व्यवहार झाला तर त्यास जीएसटी माघारी मिळतो बिझनेसमॅनला. शेतकरी सुद्धा शेतीसाठी खते विकतो, विकत घेतो आणि तयार झालेला आपला माल व्यापाऱ्याकडे विकतो. त्यावेळी मात्र शेतकऱ्याला त्याच्या खते, कीटकनाशके यावर दिलेले जीएसटी परत मिळत नाही. याचे मेकॅनिझम या जीएसटीच्या स्ट्रक्चरमध्ये दिसून येत नाही. याशिवाय इन्कम टॅक्स भरणाऱ्या नोकरदारांना सुद्धा मुलांची फी किंवा डोनेशन अशा गोष्टी पावत्या जोडल्या की त्यास टॅक्सवर रिटर्न मिळतो.
मात्र शेतकऱ्यांना स्वतःच्या कुटुंबासाठी वर्षभर पुरेल असा गहू स्वतः घरी ठेवला, ज्वारी घरी ठेवली तर त्याला जी एस टीचा परतावा मिळत नाही. ही फार मोठी शोकांतिका आहे. तर मला सगळ्यांना विनंती करायची आहे की आपण अर्थमंत्र्यांकडे मागणी करू, शेतकऱ्याला सुद्धा जी एस टी नंबर काढायला मिळाला पाहिजे, त्याला सुद्धा त्याचा माल विकलेला आणि त्याच्यावर मिळणारा परतावा घरी ठेवलेलाही असेल, खतं असतील, त्याच्यावर भरलेला जी एस टी, या सगळ्या गोष्टीचा परतावा मिळाला पाहिजे. म्हणून मी या माध्यमातून पुन्हा आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आपण सगळ्यांनी वेळ दिली, आमच्या नवीन पिढीला एक आदर्श निर्माण करून दिला या लोकसभा इलेक्शनच्या माध्यमातून. जिल्ह्याचं समाजकारण असेल, जे, जे राज्याचं समाजकारण राजकारण असेल, एक नवी दिशा, तुमच्या सगळ्यांच्या संस्काराची दिशा ही आमच्या पुढील पिढीला मिळावी म्हणून हा घाट आम्ही घातला. नवीन खासदार सगळ्यांना पाहावयास मिळावेत, त्यांचाही गुणगौरव व्हावा म्हणून हा कार्यक्रम आयोजित केला आणि आपण सगळ्यांनी आमच्या हट्टाला मान देऊन या ठिकाणी उपस्थित राहिला, त्याबद्दल मी तमाम सोलापूर जिल्ह्याच्या जनतेच्या वतीनं, आदरणीय मोठेदादांच्या वतीनं आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो आणि माझं प्रास्ताविक संपवतो.